नमस्कार, Satari Tadkaमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी मटण खर्डा करणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलेले आहे. ह्याला चिरून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. दोन मीडियम साईजचे कांदे घेतले उभे चिरून, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर अर्धी वाटी आणि अर्धी वाटी खोबऱ्याची घेतलेली आहे, सुकं खोबरं आहे. हे दोन चमचे धने भाजून घेतलेत मी आणि पाच सहा लवंग आणि पाच सहा मिरे घेतलेले आहेत. आता हे सगळं आपल्याला हे भाजायचं नाही आहे कांदा, हा मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. इथे मी आलं घेतलं आहे आणि लसूण घेतले दहा बारा पाकळ्या आणि मीठ आणि हळद हे आपल्याला मटणात घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये घालूया मसाले. आता हे पाणी घालून आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण मसाला आपला परतून घेऊया. कढई ठेवली मी गॅसवर. आता ह्यात आपण तेल घालूया. आता ह्या तेलात मी जिरं घालते. तर ह्यात ही मिरचीचे तुकडे घालते. आपण वाटणात घातलेले त्यामुळं दोन चारच मिरच्या मी घातलेल्या आहेत. आता ह्यात आपल्याला हे वाटण घालायचे आणि ह्यातच हळद आणि मीठ काढलं होतं ताटात बाजूला, ते ह्यात घालून घ्यायचे आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आपल्याला. मसाल्याला आपले तेल चांगलं सुटेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा आहे मसाला आपल्याला. मसाला आपला चांगला भाजलेला आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्यात आपल्याला ही धुवून घेतलेलं मटण घालायचं आहे. काही जण शिजवून घेतात, पण मी असं कच्चंच मटण टाकणार आहे ग्रेव्हीमध्ये आणि ग्रेव्हीमध्येच त्याला शिजवून घेणार आहे, त्यामुळे छान टेस्ट लागते. आता आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. गॅस बारीक करून ह्याला झाकण ठेवायचं आहे आणि मधून मधून दहा दहा मिनिटांनी याला आपल्याला हलवत राहायचं आहे. थोडंसं पाण्याचा शितोडा नंतर दहा मिनिटांनी आपल्याला ह्याला द्यायचं आहे. आता आपण हे जरा बघूया. आता ह्यात आपल्याला मसाल्याचंच पाणी मी ठेवलेलं आहे, ते थोडं घालायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे.
आता ह्याला आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही आहे. आता झाकण ठेवून पंधरा मिनटं ह्याला वाफेवर चांगलं शिजून द्यायचं आहे. आता अर्धा तास झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्यात अर्धा लिंबू पिळायचे, अर्ध लिंबू पिळून घ्यायचे. ह्यात बी साईडला काढायचे, लिंबूचा रस ह्यात घालून घ्यायचा आहे आपल्याला. ह्याच्यात तुम्ही दही घातलं तरी चालेल, पण मी लिंबू पिळते. आता ह्याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. मगाशी मी पाणी घातलं होतं थोडंसं, तेच पाणी आहे, ही वाफेवरच आपलं मटण होतं आहे. हे जास्त पाणी याला घालायचं नाही आहे. आता ह्याला आपण परत झाकून ठेवूया, दहा पंधरा मिनटं अजून झाकून ठेवूया आणि वाफेवर शिजून देऊया. खरडा आपला बघा तयार झालेला आहे. मटण चांगलं शिजलेलं आहे. याला अर्धा पाऊण तास तरी लागतो. तुम्ही जर कच्चं मटण ग्रेव्हीमध्ये टाकला तर टाकलं तर त्याला अर्धा पाऊण तास शिजायला लागतो. शिजवून घेतलं तर पटकन होतं. अशा प्रकारे तुम्ही पण करा, खूप टेस्टी लागतो. आता आपण हे काढून घेऊया. आपला हिरव्या मिरचीचा मटणाचा खरडा तयार झाला आहे. त्यासोबत बाजरीची भाकरी केलेली आहे, एक नंबर लागते. तुम्ही पण नक्की करून बघा. आणि माझी रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.